सोलापूर शहरात कृषी प्रदर्शन भरले असून या कृषी प्रदर्शनात चक्क सहा किलोचा कोंबडा पाहायला मिळत आहे. या कोंबड्याला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी देखील केलेली आहे. हा कोंबडा चक्क दूध पेत असल्याचे सांगण्यात येत आहे. पाहूयात त्याची काय कारणे आहेत.
नमस्कार, माझं नाव यशराज लक्ष्मण घाडगे. मी राहणार चोपडज, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आम्ही तिकडून आम्हाला अ, इथल्या सरांनी बोलवणं केलं, कारण आपल्याकडे एक सहा किलोचा कोंबडा आहे. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की तो बारा महिन्यात सहा किलो वजन त्याचं झालेलं आहे. त्याच्या खाद्यात सब सगळं खाद्य असं त्याचं नॉर्मलच आहे, फक्त त्याला एक्स्ट्रा दूध लागतं, म्हणून आपल्याला इथं बोलवलेलं आहे.
काय कुठले प्रजाती आहे त्याला?
जात त्याची वनराज क्रॉस आहे. आपण त्याला खाद्य आणि वॅक्सिनेशन वेळेवर केल्यामुळं ती एवढा झाला आहे. आपलं टार्गेट साडेआठ किलोपर्यंत न्यायचं आहे त्याला या पुढच्या वर्षात.
काय किती कोंबड्या आहेत अशा आपल्या?
असे आठ ते दहा आहेत अजून, पण याच्यापेक्षा कमी आहेत, पाच किलोपर्यंत, साडेचार चार किलोपर्यंत, म्हणजे तीन ते पाचपर्यंत आहेत. आठ ते दहा कोंबडे आपल्याकडे.
त्याला दूध देण्याचं काय कारण?
दूध देण्याचं कारण म्हणजे दुसरं कुठलेच कोंबडे पित नाहीत. ह्याचं कारण असं की गोट्यात हा मोकळा सोडलेला असायचा, मुक्त गोटा आहे तर तर सकाळच्या धाराच्या वेळेस तो गायच्या जवळ जायचा धार काढत असताना आणि त्या बादलीत चोच घालायचा प्रयत्न करायचा, म्हणून ते दूध खराब होऊ नये म्हणून आम्ही सेपरेट ठेवायला चालू केलं. ते लहानपणीपासून त्याला सवयच आहे.
आता एकच कोंबड्याला दूध देत आहे का बाकी?
नाही, एकटं ह्यालाच यालाच सवय, बाकीच्यांना नाही सवय.
आता ह्याची किंमत काय, कितीला माग?
नाही, किंमत नाही, आता मागणी याला पन्नास हजारापर्यंत झालेली आहे, पण आपल्याला विक्री नाही, आपण फक्त शौक म्हणून आणलं पाळतो. आता हे प्रदर्शनात मानधन हे भेटतं याचं एवढंच.
कुठल्या कुठल्या प्रदर्शनाला गेला होता?
आत्तापर्यंत अंगणवाडीला होता, परत कोल्हापूरला वारणानगरला होता, आता इथं आहे. याच्यानंतर बीडमध्ये दिसेल तुम्हाला. बीडमध्ये तीन ते सात बीडमध्ये, बीड झालं की परत नारायणगाव पुण्यात आमच्या.
ह्याचं खाण्याचा कसा वेळ आहे, त्याला कधी खाद्य टाकतो तुम्ही?
खाण्याचं सकाळी त्याला आठ वाजता असतं, आठ नंतर दुपारी दोन, आणि त्या संध्याकाळीच सात आठ वाजता ठेवलं की चालतं त्याला. एक दीड ते दोन वाटी त्याला एका टायमिंगला लागतं.
कोंबडा म्हणलं तर कोंबडा म्हणलं तर आता त्यानं बाग देते पाठीवर.
देते की आत्ता पण देते, आत्ता मागाशी देत होतं. सकाळचं पाचला एक देतं, सहा वाजता देतं, देतं. असं फिक्स टायमिंग नाही त्याचं, पण देतं बाकी कंटिन्यू.